भारत माता की जय, वंदे मातरम. सर्वप्रथम देशातील जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यात जे भारतीय जवान शहीद झालेले आहेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अखंड हिंदुस्थानचे लोकप्रिय पंतप्रधान आणि ज्यांनी पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी धाडसी निर्णय घेतला असे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, देशाचे पोलादी गृह मंत्री अमितजी शाह साहेब, राज्याचे कुशल नेतृत्व करणारे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतातील सर्वात मोठा पक्ष असलेले भारतीय जनता पक्षाचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, राज्याचे कार्याध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब, राज्याचे मंत्री व रायगड जिल्हा संपर्क मंत्री आशिषजी शेलार साहेब, माजी खासदार रामशेठ ठाकूर, राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, आमदार पंडित शेठ पाटील, माजी आमदार सुरेश भाऊ लाड, माजी आणि पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोहली, माझ्यासोबत या राष्ट्रीय प्रवाहात मोठ्या संख्येने सामील होत असलेले शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना, काँग्रेस पक्ष व इतर पक्षाचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी ना माझा नमस्कार. पनवेल तालुक्याचा ध्यास घेतलेले गव्हाण विभागाचे भाग्यविधाते स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांच्या पुण्यभूमीत गेली 5 दशके दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील तात्या, गणपतराव देशमुख, ND Patil, Mohan Patil, Bhagat Saheb, Prabhakar Patil, Datta Patil, Meenakshitai Patil, Jayant Patil, Vivek Patil, Balaram Patil यांच्यासोबत सामाजिक राजकीय क्षेत्रात तन मन धन लावून काम केले. शेतकरी कामगार पक्षाने मला पनवेल नगरीचा थेट नगराध्यक्ष, सिडको महामंडळाचा संचालक म्हणून काम करण्याची संधी दिली. दिलेल्या संधीचा मी पक्षवाढी करता काम करून सोनेच केले. नेहमीच लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या सांगण्यानुसार 80% समाजकारण, 20% राजकारण असे समजून काम केले. मी माझा व्यवसाय व्यापार करत असताना सामाजिक हिताचे अनेक कामे करत राहिलो. म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात समोर बसलेले माझ्यावर विश्वास ठेवणारे असंख्य चाहते तयार करू शकलो. मी शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ते नेता असा प्रवास अनेक दिग्गज नेते पक्षाला सोडून गेल्यावरही मी माझ्यावर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते सोडून गेलेले नाही. परंतु आज महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बघता सर्व महाराष्ट्र भाजपमय झालेला आहे. अशातच मी आमच्या पक्षाच्या नेते मंडळींना विनंती केली की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपला शेका पक्ष अबाधित ठेवून महायुतीसोबत जाऊया किंवा भाजपला उघड पाठिंबा देऊया. सदर निर्णय हा केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांच्या हितासाठी व शेका पक्षाला पुन्हा चांगले दिवस यावेत या उद्देशाने होता. परंतु माझ्या नेते मंडळींनी सदर गोष्टीस मला विरोध केला. नंतर मी कार्यकर्त्यांच्या हितासाठी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि मला विश्वास आहे की मी माझ्या सहकार्यासोबत भाजपमध्ये प्रवेश करत असताना मला व माझ्यासोबत आलेल्या सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व कार्यकर्त्यांना योग्य योग्य तो सन्मान तसेच त्यांचे हित जपले जावं ही मंचावर बसलेल्या सर्व मंडळीला माझी विनंती करतो. आणि यापुढे भविष्यात मी माझे सगळेच कार्यकर्ते हितचिंतक ज्याप्रमाणे आजी शेका पक्षात असताना प्रामाणिक झोकून देऊन काम करीत होते अशीच होते अगदी अशी तशाच प्रकारे मी भारतीय जनता पार्टीमध्ये ही करू इच्छितो, ही ग्वाही देतो. त्याचप्रमाणे आणि विशेष म्हणजे सर्व घडवून आणले ते माझे मित्र रामशेठ ठाकूर साहेबांना मी नमस्कार करतो आणि आपणा सर्वांना ग्वाही देतो की आपण सर्व मंडळींनी आपण ज्या पक्षात काम करत होतो आता आपण भाजपवासी झाले आहोत, त्या पद्धतीनेच आपण काम करायचं. कुठलाही मनात प्रत्येक गावात आपलेच शेका पक्षातून गेलेले कार्यकर्त्यात आपण सर्वांनी जमवून घेऊ. कुठेही नेते मंडळींच्या जवळ काय अडचण आल्यास आपले आपण त्यांना सांगू आणि भेटून घेऊ. एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.